MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दक्षिण सोलापूर वडजी गावामध्ये आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी सलग तिसऱ्यांदा शपथ घेत असताना वडजी गावचे कार्यकर्ते मधुकर चिवरे, भाजप युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्ष, सरपंच सीताराम कदम, उपसरपंच आबा भागवत बंडू चंडके, जगन्नाथ कवडे, राजेंद्र पवार, सोपान काकडे, विनोद भोसले, श्रीकांत डोंबाळे, पिंटू गाडेकर, सुभाष पाटील, रमेश कुंभार, तम्मा कुंभार, भाजपा युवा मंच वडजीचे कार्यकर्ते जल्लोष करताना उपस्थित होते व घोषणा दिल्या, फिर एक बार मोदी सरकार. महाराष्ट्र प्रतिनिधी गणेश काकडे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.